अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे स्वीय सचिव मिलिंद नार्वेकर हे शिवसेना शिंदे गटात जाणार आहेत आणि त्यांना शिंदे गटात गेल्यानंतर दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून तिकीट देण्यात येणार असल्याच्या बातम्या रविवारी सकाळपासून काही वृत्तवाहिन्यांवर झळकू लागल्या. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.
मात्र या सर्व फेक न्यूज असल्याचं सांगत काहीही घडणार नसल्याचं विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी स्पष्ट केलं. तर मातोश्रीवर रविवारी पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे यांनी नार्वेकर यांच्याबाबतच्या प्रश्नाला उत्तर दिलं नाही. उद्धव यांचे स्वीय सचिव नार्वेकर हे उद्धव ठाकरे यांचे विश्वासू सहकारी आहेत. गेली 30 वर्ष ते ठाकरेंसोबत असतात. शाखा प्रमुख पद मागण्यास गेलेले नार्वेकर नंतर उद्धव यांचे सर्वात निकटवर्तीय बनले. नारायण राणे यांनी शिवसेना सोडली तेव्हा त्यांनी नार्वेकर यांना लक्ष्य केलं होतं. गटप्रमुख, शाखा प्रमुखापासून ते सर्व आमदार, खासदार, नेते यांच्यापर्यंत नार्वेकरांचं नेटवर्क आहे. गोपनीय बैठका, घडामोडींमध्ये सहभाग असल्यानं त्यांचे इतर पक्षातील प्रमुखांपासून मोठ्या उद्योजकांपर्यंत संबंध आहेत. सध्या महायुतीसाठी दक्षिण मुंबई हा मतदारसंघ अडचणीचा ठरलाय. इथं ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे सलग 2 वेळा खासदार झाले. यावेळीही त्यांनाच पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. भाजपला दक्षिण मुंबई मतदारसंघ हवाय. पक्षानं इथं मंत्री मंगलप्रभात लोढा आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना तयारीला लागण्याची सूचना केली आहे. अशातच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून नार्वेकर यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. नार्वेकर यांना फोडल्यास ऐन निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना तो मोठा धक्का असेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.